मिरजेतील मटण मार्केट येथे माजी नगरसेवक साजिद अली पठाण यांच्या मार्गदर्शनाखाली बरकत फॅमिली रेस्टॉरंट आता मिरजेमध्ये सुरू झाले आहे. चिकन तंदुरी, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, मटन मसाला, झिंगा फ्राय, तवा गोश, ड्राय फ्राय, मसाला फ्राय, बिर्याणी राईस व प्लेन राईस आणि तसेच बांगडा फ्राय आपल्या मिरजकर नागरिकांसाठी हे उपलब्ध असणार आहे. त्यात मच्छी ताट एकशे वीस रुपयेमध्ये उपलब्ध होणार असून तरी सर्व नागरिकांनी व खवय्यांनी याचा लाभ घ्यावा अशी विनंती साजिद अली पठाण यांनी केली आहे. तसेच या कार्यक्रमांमध्ये शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष विशाल सिंग राजपूत, अशोक कांबळे, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, बबलू पठाण, इरफान अली पठाण, नाना पाटील, सलीम खान, गौस शरीक मसलत आणि भावी नगरसेवक उपस्थित होते. N twenty four Marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
मटन मार्केट मिरज या ठिकाणी आमचे सन्माननीय लाडके मित्र साजिद अली पठाण यांनी हॉटेल बरकत हे या ठिकाणी चालू केलेलं असून या ठिकाणी चिकन, मटन आणि खास करून फिश, समुद्राचे, नदीचे जे काही फिश आहेत स्वच्छ आणि ताज्या या ठिकाणी मिळणार आहेत आणि सगळ्यात स्वस्त आणि छान असं या ठिकाणी जेवण मिळणार आहे. तर सगळ्यांनी सांगली जिल्ह्यात जे काय खवय्ये असतील त्याने हॉटेल बरकत या ठिकाणचा लाभ घेऊन या ठिकाणी जेवायला यावं. एकशे वीस रुपये या ठिकाणी चिकन ताट, फिश ताट मिळणार आहे.
हां.
कुठली मच्छी काय सांगायचं?
सर्व प्रकारचे समुद्राचे मासे आणि मच्छी ताट जेवलं.
या ठिकाणी सर्वात स्वस्त असे मच्छी ताट एकशे वीस रुपये मिळणार आहे. समुद्राची मच्छी, नदीची मच्छी जी काय असेल स्वच्छ आणि सुंदर ताजी. Hotel Barkat, Miraj mutton market.
Miraj इथे मच्छी मार्केट ह्या परिसरामधील बरकत हॉटेलचं उद्घाटन सोहळा आज सांगली जिल्ह्याचे शिवसेनेचे आमचे सर्वांचे लाडके नेते विशाल दादाजी राजपूत यांच्या हस्ते झालेला आहे. तसेच या ठिकाणी उपस्थितीत माजी महापौर मैनुद्दीनजी बागवान साहेब या ठिकाणी आहेत. माजी नगरसेवक साजिद अली पठाण साहेबांनी एक नवीन उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. प्रत्येक नमुन्याचे समुद्रातले जे का मासे आहेत ती मच्छी एकशे वीस रुपये रेटप्रमाणे या ठिकाणी मच्छी तयार करून या ठिकाणी मिळणार आहे. मिरजेत हा प्रथमच पहिल्यांदा त्यांनी उपक्रम या ठिकाणी राबवल्याबद्दल जे खवय्ये जे आहेत त्यांना विनंती आहे की कृपया एकदा एकदा येऊन तुम्ही आमच्या या बरकत हॉटेलला भेट द्यावं अशी आपल्याला विनंती आहे. Thank you.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.